हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? चला तर आज मग किचनमध्ये तुम्ही बघू शकतात मी भेंडी जी आहे स्वच्छ पाण्याने धुवून ठेवलेली आहे. चला तर मग आता हिला कट करूया. सो मी तिला कट करते आहे. एक एक करून मी सगळ्या भेंडी अशा कट करून घेतलेल्या आहेत. सो तुम्ही बघू शकता छान अशा कट करून घ्यायच्या. सगळ्या भेंडी मी कट करून घेतलेल्या आहेत. साईडला मी मिरची, कढीपत्ता आणि लसूण पण कट करून घेतलेला आहे. सो तुम्ही बघू शकता. चला तर मग आता फोडणी देऊया, भाजी करूया. जिरे टाकलेलं आहे मी त्यामध्ये थोडं, आणि जे कट केलेले इन्ग्रेडियंट होते ते पण टाकलेले आहेत. सो तेल खूप तापलेलं आहे म्हणून ते अंगावरती उडतं आहे. सो तुम्ही बघू शकतात. आता मी सगळ्या भेंडींना जे आहे ते टाकून देईल कढईमध्ये. ते टाकल्या गेल्यानंतर मी त्याला चम्मचने थोडं फिरून घेईल की ते चटकायला नको म्हणून. त्यानंतर मी पीठ मळायला घेतलेलं आहे. छान असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. छान असं पीठ मऊसूत मळलेलं आहे मी. तोपर्यंत माझी जी भाजी आहे ती पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता भेंडींची भाजी छान अशी शिजलेली आहे ती. चला तर मग आता चप चपाती लाटून घेऊया. मी एक एक करून मी सगळ्या चपात्या लाटून घेतलेल्या आहे. एक तव्यावरती आहे, एक मी लाटतीये. अलटपलट करून तिला शेकून घेऊया छान अशी. अलटपलट करून मी तिला छान अशी शेकून घेतलेली आहे. सो माझ्या चप चपात्या आहेत त्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एका कढईत तूप घेतलेलं आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे मी. त्यामध्ये आता मी रवा एक वाटी टाकेल. सो तुम्ही बघू शकता छान असं चम्मचने त्याला फिरून घेईल की जेणेकरून तो खाली करपायला नको म्हणून. बघू शकतात असं ब्राऊन असा झालेला आहे. त्याला गोल गोल फिरून मी त्याला भाजून घेतलेला आहे छान असा. साईडला दूध ठेवलेलं आहे, दूध तापवायला ठेवलेलं आहे. सो त्यानंतर मी ठेचा बनवण्यासाठी मिरच्या घे घेतल्या आहेत आणि छान त्या ड्रायफ्रूट टाकून छान असा शिरा रेडी झालेला आहे माझा. चला तर मग सर्व करूया आजीला कढी, भेंडी, ठेचा, शिरा आणि चपाती. छान असा आजी खातीये मस्त. Thank you for watching video.